के पूर्व विभागाचं. आणि या ठिकाणी ज्या रस्त्याचं काम झालंय, या ठिकाणी गिरीपूजन नावाची इमारत आहे आणि हे पहा, या रस्त्याचं हे काम झालं होतं. कशा प्रकारे रस्ता धुवून निघाला आहे या पावसात. एका पावसात, पहिल्या पावसात मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कंत्राटदारांनी मिळून तो भ्रष्टाचार केला आहे. त्या भ्रष्टाचाराचं हे एक पाप आहे. आणि हा रोड जो आहे तो अंधेरी पूर्वमधील ओल्ड नागरदास रोड या ठिकाणी जाणारा समोर जो आहे तो ओल्ड नागरदास रोडला कनेक्ट करणारा पिंकी टॉकीज, लेफ्ट साईडला पिंकी टॉकीज आहे, राईट साईडला अंधेरी सबवे आहे. आणि या ठिकाणी हा जो आहे तबेला, म्हणजे या समोरचा जो न्यू नागरदास रोड, या ठिकाणी हा जो रस्ता आहे, या ठिकाणी जी इमारत आहे गिरी पूजन आणि याच्या पुढेच अंधेरी पूर्व महानगरपालिकेचं कार्यालय आहे, मुख्य कार्यालय अंधेरी पूर्व के पूर्व विभागाचं. आणि या ठिकाणी ज्या रस्त्याचं काम झालंय, या ठिकाणी गिरीपूजन नावाची इमारत आहे आणि हे पहा, या रस्त्याचं हे काम झालं होतं. कशा प्रकारे रस्ता धुवून निघाला आहे या पावसात. एका पावसात, पहिल्या पावसात मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कंत्राटदारांनी मिळून तो भ्रष्टाचार केला आहे. त्या भ्रष्टाचाराचं हे एक पाप आहे आणि केलेल्या पापाचं हे स्वरूप आहे की कसं पाप हे उघड मातेने म्हणजे वरती आलेलं आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारी अधिकारी, कंत्राटदार यांनी जे पाप केलं होतं, भ्रष्टाचाराचं पाप, ते भ्रष्टाचाराचं पाप जे आहे त्या ठिकाणी वर आलेलं आहे. म्हणजे केलेलं पाप या ठिकाणी पाहू शकता वर आलेलं आहे. या ठिकाणी समोर पूर्ण रस्ता जो आहे तो उखडलेला आहे. तर या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांनी या ठिकाणी चौकशीचे आदेश द्यावेत अशी मागणी मुंबईकरांच्या वतीने होते. आता पाहणं गरजेचं आहे की मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेब आपण या ठिकाणी कारवाईचे आदेश देणार का बग्याची भूमिका करणार, यावर आता मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. आणि कारवाई करताना पहिला चौकशीचे आदेश देण्या अगोदर आधी थेट कारवाई करावी या कंत्राटदारावर, या अधिकाऱ्यांवर आणि त्याच्यानंतर चौकशीचे आदेश द्यावेत, एवढीच मागणी मुंबईकर या नात्याने. धन्यवाद.